नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेच्या पंचकट्टा कार्यालयाचे पुरोहितांच्या मंत्रघोषात झाले उद्घाटन. यात्रा निर्विघ्नपणे यशस्वी होण्यासाठी श्रींचरणी केली प्रार्थना. डॉक्टर कोटणीस स्मारकाचे 2545 ऐतिहासिक पुस्तके केली सोलापूर विद्यापीठाकडे हस्तांतरित. संशोधनासाठी पुस्तकांचा विद्यार्थ्यांना होणार फायदा. मोदी स्मशानभूमी जवळील रेल्वे बोगद्याचे काम होणार सुरू. 16 ते 19 डिसेंबर पर्यंत वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे रेल्वेने केले आवाहन. आणि छताच्या पंख्याला ओढणीच्या सहाय्याने विद्यार्थिनीने घेतला गळफास. होटगी रोडवरील शंकर नगरात घडली दुर्दैवी घटना. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर पंचकट्टा कार्यालय यात्रा कमिटीचे उद्घाटन मोठ्या पुरोहितांच्या मंत्रघोषात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाले.
ग्रामदैवत सिद्धेश्वर यात्रा पंचकट्टा कार्यालयाचे उद्घाटन यात्रा कमिटीचे चेअरमन महादेव बाबूराव चाकोते यांच्या हस्ते करण्यात आले. यात्रा काळात स्टॉलधारकांची नोंदणी, जागा वाटप या कार्यालयाच्या माध्यमातून पंचकमिटी महापालिका प्रशासनासोबत समन्वय साधणार आहे. सदरची यात्रा सुरळीत पार पाडण्यासंबंधी श्रींच्या चरणी प्रार्थना केल्याचे कमिटीचे चेअरमन महादेव चाकोते यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
यजुर्वेदो सामवेदो अथर्वणः अंगैः सहितः सर्वे कलशं.
यावेळी पंच कमिटीचे सदस्य सोमशंकर देशमुख, भीमाशंकर पटणे, सिद्धेश्वर बामणी, बाळासाहेब भोगडे, गुरुराज माळगे, प्रकाश बिराजदार, प्रभुराज मैंदर्गी, रतन बिके, विलास कारभारी, डॉक्टर राजेंद्र घोली, काशीनाथ ढोले, नितीन उपासे, ॲडव्होकेट RS Patil, Suresh Mhetre, Nadgoda sir यांची उपस्थिती होती.
डॉक्टर कोटणीस स्मारकाची 2545 ऐतिहासिक पुस्तके सोलापूर विद्यापीठाकडे हस्तांतरित करण्यात आल्याने अध्ययन संशोधनासाठी या पुस्तकांचा विद्यार्थ्यांना निश्चितच फायदा होणार आहे.
डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारक येथील ऐतिहासिक पुस्तकांचा अमूल्य ठेवा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास उपलब्ध करून दिल्याबद्दल विद्यापीठ प्रशासनाच्या वतीने डॉक्टर प्रकाश महानवर, कुलगुरू, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, योगिनी घारे, कुलसचिव यांनी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांचे आभार मानले. सोलापूर महानगरपालिकेच्या रिपन हॉल येथे जुने ग्रंथालयात असलेल्या ऐतिहासिक पुस्तके डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारक येथे 2545 पुस्तके उपलब्ध असून ही सर्व ऐतिहासिक पुस्तके पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या ज्ञानस्त्रोत केंद्रास म्हणजेच ग्रंथालयास देण्यासंदर्भात सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी मान्यता दिली होती. सोलापूर विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना तसेच संशोधकांना या पुस्तकांचा अभ्यासासाठी निश्चितच फायदा होणार आहे. ही सर्व ऐतिहासिक पुस्तके डिजिटलमध्ये कन्व्हर्ट करून विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करण्यात येणार आहेत. तसेच सोलापूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी परकीय भाषेचे अभ्यासक्रम सुरू करण्याचा विद्यापीठाचा मानस असून या संदर्भात डॉक्टर कोटणीस स्मारक येथील हॉल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास उपलब्ध करून देण्यासंदर्भात मागणी करण्यात आली असून त्या अनुषंगाने महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी सोलापूर विद्यापीठास हॉल उपलब्ध करून देण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा केली. याप्रसंगी महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, प्राध्यापक डॉक्टर देवानंद चिलवंत, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर अभिजित जगताप, आरोग्य अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. या ऐतिहासिक पुस्तक हस्तांतरणासाठी डॉक्टर सतीश वळसंकर यांनी विशेष प्रयत्न केले. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाकडून आभारपत्र देताना विद्यापीठाचे राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिजित जगताप, डॉक्टर सतीश वळसंकर उपस्थित होते.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे विचार, विविध योजना वंचित घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा सोलापूर शहराची बैठक शहर भाजपा कार्यालय येथे पार पडली.
भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष संदीप कुंभार हे सोलापूर शहर व जिल्हा दौऱ्यावर आले होते.
त्यावेळी सोलापूर शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील, यतिराज होनमाने, प्रदेश पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा सोलापूर शहराची बैठक शहर भाजपा कार्यालय येथे पार पडली. सोलापूर शहर ओबीसी मोर्चा कार्यकर्त्यांची 2024 लोकसभा निवडणूक तसेच आयुष्मान भारत, विश्वकर्मा योजना, शहर कार्यकारिणी मंडळ कार्यकारिणी पूर्ण करणे, सरल ॲप, नमो ॲप या सर्व विषयांसाठी सदर बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ओबीसी मोर्चा सोलापूर शहर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांना मोदींचे विचार, विविध योजना वंचित घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व सोलापूर शहर भाजपमय करण्यासाठी बैठकीतील सर्व पदाधिकाऱ्यांना शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले, ओबीसी हा भाजपाचा डीएनए आहे, त्यामुळे सर्वजण मान अपमान सर्व विसरून काम करावे. त्यानंतर माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी देखील मार्गदर्शन केले.
एरिया आहेत. आपल्या एकूण महाराष्ट्रात ओबीसी मध्ये 347 जाती येतात. त्या 347 जातींना जर आपण बघितलं, कामगार वर्गांना फक्त बुधवारी सुट्टी असते, म्हणून काल आम्ही उद्घाटन करून 3 ते 6 कार्यक्रम घेतला. 47 लोक या ठिकाणी व्हिजिट दिले. ते निराधार असू दे, रेशन कार्ड असू दे. महानगरपालिकेत तुम्हाला सर्वांना माहीत आहे, गेल्या 25 वर्षापासून एकदाही न पडलेला नगरसेवक म्हणजे भारतीय जनता पार्टीचा सुरेश पाटील हे कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता असताना आपण बघितलं की सर्वजण आता यामध्ये नवीन आहे, जुने आहेत, राजांना माहीत आहे, आमच्या रामजींना माहीत आहे, तुम्हाला बी सर्वांना काही लोकांना माहीत आहे, काही लोकांना माहीत नाही. महानगरपालिकेचं कुठलंही काम असू दे, तुम्ही आपल्या भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये आम्ही बुधवारी सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत इथं बसणार आहे. तुमच्या वार्डातलं जे कोणी, कारण आपल्या देशाच्या राज्याच्या सर्व स्कीम आपले संदीपांना सांगतील. मी आपल्याला एवढं सांगतो, महानगरपालिकेचं काम असू दे, जिल्हा परिषद असू दे किंवा निराधारचं असू दे, कुटुंबाचं सहायता असू दे, रेशन कार्डचं असू दे, विश्वकर्मा योजनाचं असू दे, बँकेचं असू दे, नोकरीबद्दल असू दे, आपल्या ओबीसी घटकांना शिष्यवृत्ती मिळत नाही, शाळा कॉलेजमध्ये शाळेमध्ये आपल्या मुलींना वगैरे काही मदत होऊ शकत नाही. त्या सर्व मदतीचं कामासाठी आपण कधीही मला फोन करावा.
संदीप कुंभार मार्गदर्शन करत असताना सर्व योजनांची तंतोतंत माहिती दिली व त्याचा लाभ कसा घ्यायचा ते सांगितले.
ओबीसी समाजातले आणि 18 जातीचे आहेत, 18 कारागीर आहेत, त्यांच्यासाठी ही योजना आणलेली आहे. योजनेचं स्वरूप असं राहील की 1 लाख रुपये तुम्हाला कर्ज स्वरूपात मिळतील आणि ते 18 महिन्यात तुम्ही ते फेडायचे आहेत. त्याला वार्षिक व्याजदर 5% राहील आणि 18 महिन्यात तुम्ही ते 1 लाख रुपये फेडल्यानंतर तुम्हाला एक महिन्यात इमिडिएट पुढचा टप्पा म्हणून 2 लाख रुपये लगेच मिळणार. परंतु या योजनेचं असं स्वरूप आहे की त्याला जातीची काठी नसून जातीचा दाखला दाखला लागणार नाही, कारागिराचं प्रमाणपत्र लागणार नाही. आपल्याला फक्त लागणार आहे ते आधार कार्ड, नॅशनलाइज बँकेचं पासबुक, तुमचे फोटो, परत तुम्हाला रेशन कार्ड आणि जर तुमच्याकडे जातीचं प्रमाणपत्र असेल तर चांगलीच गोष्ट आहे. जरी नसेल, ही योजना कारागिरांसाठी केलेली आहे. त्यात 18 प्रकारचे कारागीर येतात. त्या 18 प्रकारच्या कारागिरांची माहिती मी तुम्हाला देतो. परंतु आता पहिली एक झालं की विश्वकर्मा योजनेचा फॉर्म भरताना त्याच्यामध्ये एक टिपिकल असा क्लॉज टाकलेला आहे की केअर ऑफ म्हणून. केअर ऑफ म्हणजे काय, तर माझं नाव संदीप नामदेव कुंभार असेल तर केअर ऑफ मध्ये.
आभार सुमनताई मुदलियार यांनी मानले. यावेळी संजय गणके, राजकुमार हंचाटे, ज्ञानेश्वर कारभारी, बिपिन पाटील, विजय कोळी, मनोज कलशेट्टी, राजू हिबारे, महेश अलकुंटे, राज बनकर, विनोद मोठे, अभिषेक भाईकट्टी, आकाश माने, प्रशांत चव्हाण, अमोल टाकळीकर, विजय महेंद्रकर, महेश बुगडे, श्याम काकी, श्रीनिवास जोगी, भीमाशंकर बिराजदार, विठ्ठल सरवदे, विश्वनाथ बदलापूर, अंबादास लोकुर्ती आदींसह भाजपा ओबीसी मोर्चा सोलापूर शहराचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय कराटे ॲथलीट तथा शहराची कन्या भुवनेश्वरी सुरेश जाधव हिला पुढील कार्यासाठी सोलापूर महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते 50,000 रुपयांचा धनादेश प्रोत्साहन भत्ता म्हणून देण्यात आला.
सोलापूर शहराची कन्या भुवनेश्वरी सुरेश जाधव ही आंतरराष्ट्रीय कराटे ॲथलीट असून गत 2 वर्षांपासून तिने भारताचे प्रतिनिधित्व जागतिक स्तरावरील Karate One Series, Karate Premier League यामध्ये करत आहे. वर्ल्ड कराटे फेडरेशनच्या टॉप 100 सूचीमध्ये 65 किलो वजनी गटातील 57व्या स्थानावरील आलेली ही एकमात्र पहिली ॲथलीट स्पर्धक आहे. दिनांक 24 ते 29 ऑक्टोबर 2023 रोजी बुडापेस्ट, हंगेरी येथे झालेल्या वर्ल्ड कराटे चॅम्पियनशिपसाठी तिची निवड झाली असून ही बाब कौतुकास्पद आहे. भुवनेश्वरी सुरेश जाधव हिची निवड 26th WKF Senior World Championship Budapest 2023 पात्र झाली. त्या अनुषंगाने आंतरराष्ट्रीय खेळाडू सोलापूर महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने पुढील कार्यासाठी सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते 50,000 रुपयांचा धनादेश प्रोत्साहन भत्ता म्हणून देण्यात आला. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, वरिष्ठ श्रेणीलिपिक मल्लेश नराल, संगीता जाधव, मिहीर जाधव, शहर भाजप क्रीडा प्रकोष्ठ यशवंत पाथरूट आदी मान्यवर उपस्थित होते.
मोदी स्मशानभूमीजवळील रेल्वे बोगद्याचे काम सुरू झाल्याने या रस्त्यावरील वाहतूक बंद करण्यात आली असून स्थानिक वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे.
सोलापूर शहरातील मोदी स्मशानभूमी जवळच्या रेल्वे पुलाच्या बोगदा मार्गाचा विस्तार तसेच नव्याने रेल्वे उपमार्गाचे काम स्टेबलिंग लाईन रेल्वे प्रशासनाकडून हाती घेण्यात येत आहे. यामुळे रेल्वे ब्रिज काही दिवसांसाठी टप्प्याटप्प्याने बंद ठेवण्यात येणार आहे. या संदर्भातील माहिती रेल्वे प्रशासनाने शुक्रवारी रात्री पत्रकाद्वारे दिली. नागरिकांनी पर्यायी रस्त्यांचा वापर करावा असे आवाहनही केले. रेल्वे प्रवाशांच्या सुविधांसाठी 2 नवीन स्टॅबलिंग लाईन टाकण्यात येत आहेत.
मोदी रोड अंडरब्रिजची रुंदी 3 मीटरने वाढवण्यात येणार आहे. मोदी स्मशानभूमीजवळील 456 1A या क्रमांकाचा ब्रिज रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्याचा प्रस्ताव आहे. ब्रिजची दुसरी लाईन 16 ते 19 डिसेंबरपर्यंत 4 दिवस मोदी ते रामवाडी असे सोनीनगरपर्यंत बंद राहणार आहे. ब्रिजची पहिली लाईन रामवाडी सोनीनगर ते मोदीपर्यंत 20 ते 24 डिसेंबरपर्यंत 5 दिवस बंद राहणार आहे.
आपणही समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून सक्षम फाउंडेशनच्या वतीने गोरगरीब कुटुंबातील मुलांचा शाही विवाह सोहळा मोठ्या थाटात संपन्न केला.
सक्षम फाउंडेशन आणि वीरेंद्र हिंगमिरे फाउंडेशन यांच्या वतीने पर्ल गार्डनमध्ये शाही सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वसामान्य आणि गोरगरीब घरातील मुलांचे लग्न शाही विवाह पद्धतीने संपन्न करण्यात आले. आपणही समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून वीरेंद्र हिंगमिरे यांनी सदरचा उपक्रम राबवल्याचे संस्थापक अध्यक्ष वीरेंद्र हिंगमिरे यांनी सांगितले.
अध्यक्ष वीरेंद्र हिंगमिरे बोलतोय. तसंच सक्षम सामाजिक संस्था आमच्या दोन्ही संस्थेच्या वतीनं आम्ही एक सोलापुरात सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा, शाही विवाह सोहळा ठेवलेला आहे. त्यात आम्ही राजवाडा सेठ आणि जे म्हणजे आमदार, खासदार, मंत्री लोकांचे जे लग्न असते त्याप्रमाणे आम्ही त्यांची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून जे वंचित लोक आहेत त्यांना वाटतं की आपलं बी लग्न एक मोठं विवाह, शाही विवाह सोहळा व्हावं, त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि वधूवर, त्यांचे पालक, आई वडील या सर्वांना 100 लोकांना चांदीचं ताट, वाटी, ग्लास, चमचा असं त्यांचं जेवणाची सेटिंग आम्ही केलेली आहे.
दरम्यान या शाही विवाह सोहळ्यात शासकीय अधिकारी तसेच विविध राजकीय नेते उपस्थित होते.
छताच्या पंख्याला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन महाविद्यालयीन तरुणीने आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे.
घरातील दुसऱ्या खोलीत झोपायला जाते असे आईला सांगून गेली आणि छताच्या पंख्याला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन महाविद्यालयीन तरुणीने आत्महत्या केल्याची घटना शुक्रवारी घडली. होटगी रोड येथील शंकरनगरात दुपारच्या सुमारास अस्मिता मल्लीनाथ कोळी वय 19 या तरुणीने अज्ञात कारणावरून गळफास घेतला.
अस्मिता ही 11वीमध्ये शिकण्यास होती. बराच वेळ मुलगी खोली बाहेर न आल्याने आईने तिला आवाज दिला, मात्र काहीच उत्तर मिळाले नाही. प्रत्युत्तर न आल्याने शेवटी काही वेळाने दरवाजा तोडला तेव्हा अस्मिताने छताच्या पंख्याला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेतला असल्याचे आढळले. बेशुद्धावस्थेत सिव्हिलमध्ये मामा अशोक माने यांनी दाखल केले तेव्हा डॉक्टरांनी मृत घोषित केले. या घटनेची सिव्हिल चौकीत नोंद झाली आहे.
अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने अल्पवयीन बालिकेसह आरोपीला पुण्यातून ताब्यात घेतले आहे.
अल्पवयीन बालिका आणि संशयित आरोपी सागर जगताप यास पुणे येथून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने ताब्यात घेतले. जगताप यास न्यायालयात हजर केले असता त्यास 21 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. अल्पवयीन बालिकेश जगताप राहणार सलगरवाडी सोलापूर याने फूस लावून पळवून नेल्याचा गुन्हा नोंद होता. शोध घेऊनही तो न सापडल्याने पोलिसांनी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक विभागाकडे हा गुन्हा 7 डिसेंबरला वर्ग केला होता. पोलीस उपनिरीक्षक नशीपून शेख यांनी तपास केला. तो पुण्यात नातेवाईकांकडे असल्याची माहिती मिळाली. 13 डिसेंबर रोजी पथकाने पुण्यातून दोघांना ताब्यात घेतले. अल्पवयीन बालिकेस पालकांच्या हवाली करण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नशीपून शेख, राजेंद्र बंडगर, सत्तार पटेल, सीमा खोगरे वाघमारे यांनी केली आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध समस्यांच्या मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध समस्यांच्या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. कांदा निर्यात बंदी घालण्यात आली आहे, ती बंदी उठवण्यात यावी. त्याचबरोबर पीक विमा, दुष्काळ, अतिवृष्टी, किसान सन्मान योजना, कांदा अनुदान योजना अशा प्रकारे वेगवेगळ्या अनेक वेळा शासनाने मदतीच्या घोषणा केल्या आहेत, परंतु प्रत्यक्षात अनेक शेतकरी या मदतीपासून वंचित आहेत. शासनाने फक्त फसव्या घोषणाच केल्या आहेत. शासनाने या सर्व मागण्यांसोबत कांदा निर्यात बंदी तत्काळ रद्द करावी, तसेच शेतकऱ्यांना अन्य शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रत्येक तहसील कार्यालयात एक स्वतंत्र माहिती निर्माण करून शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यास मदत कक्ष तयार करावा. अन्यथा सर्वसामान्य शेतकरी बांधवांच्या हितरक्षणासाठी शिवसेना संपर्क प्रमुख अनिल कोकिळ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेना जिल्हा प्रमुख गणेश वानकर यांच्या आदेशानुसार शिवसेना रस्त्यावर उतरून शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा शिवसेना तालुका प्रमुख संजय पौळ यांनी दिला.
आज उत्तर सोलापूर तालुक्याच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाच्या वतीनं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रामधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणारा जे केंद्र शासनानं निर्णय घेतला आहे, या निर्णयाच्या विरोधात संपूर्ण तालुक्यातील शिवसेना आज उग्र झालेली आहे आणि या उग्र झालेल्या सर्व पदाधिकारी आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून उत्तर सोलापूर तालुका शिवसेनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि या निवेदनामध्ये संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला कांदा हा संपूर्ण जगभर वितरित करता आला पाहिजे, त्याची निर्यात करता आली पाहिजे, अशा पद्धतीची व्यवस्था होती. ती व्यवस्था बंद करून निर्यात बंदी केलेली आहे. या निर्यात बंदी केलेल्याच्या विरोधामध्ये आज उत्तर सोलापूर तालुका शिवसेनेच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी हा निवेदनाचा खटाटोप केलेला आहे आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील शेतकरी हा कांदा उत्पादनाच्या दृष्टिकोनातून आघाडीवर आहे. संपूर्ण देशामध्ये जेवढं कांद्याचं उत्पादन होतं त्यापैकी 30% उत्पादन हे फक्त महाराष्ट्रात होतं आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कष्टाला चार पैसे मिळण्याची जी शक्यता निर्माण झाली होती ती या शासनानं उद्ध्वस्त करून लावलेली आहे. त्यामुळं शिवसेनेच्या वतीनं आम्ही या शासनाचा निषेध करत आहोत आणि याच निषेधाबरोबर संपूर्ण निर्यात बंदी ही उठली पाहिजे आणि निर्यात बंदीचा निर्णय रद्द करून निर्यातीला परवानगी दिली पाहिजे, अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत. खऱ्या अर्थानं
यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख विक्रांत काकडे, शेतकरी सेना उत्तर सोलापूर संघटक नसीर शेख, महिला आघाडी तालुका संघटिका परिणिता शिंदे, शिवसेना उपतालुका प्रमुख सदाशिव सलगर, शिवसेना उपतालुका प्रमुख अच्युतराव बाभळे, राजू घाटे, बाबा नीळ, उपविभाग प्रमुख अरुण लोंढे, उपविभाग प्रमुख दत्ता वाघमारे, शाखा प्रमुख सिद्धेश्वर गरड, युवासेना विभाग प्रमुख गणेश गोफणे, प्रशांत चव्हाण, कोंडीचे बाळकृष्ण पाटील यांच्यासह उत्तर सोलापूर तालुक्यातील असंख्य शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाशी येथे सालाबादप्रमाणे कुस्त्यांचे मैदान भरविण्यात येत आहे.
वाशी येथील सालाबादप्रमाणे बाहुबीजेच्या दिवशी होणाऱ्या कुस्त्या जरांगे पाटलांच्या सभेमुळे झाल्या नव्हत्या. त्यामुळे जय हनुमान तालीम मंडळ वाशी व गावकऱ्यांच्या वतीने 17 डिसेंबर 2023 रविवारी कुस्त्यांचा फड भरवण्याचे निश्चित ठरले आहे. तरी महाराष्ट्रातील जास्तीत जास्त मल्लांनी या होणाऱ्या कुस्ती दंगलीत सहभाग घ्यावा असे तालीम मंडळ व गावकऱ्यांच्या वतीने कळवण्यात आले आहे.
जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रातील महिला लोकप्रतिनिधींचा लोकप्रिय आमदार मेघना बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी भाईंदर मुंबई येथे कार्यशाळा घेण्यात आली.
जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रातील महिला लोकप्रतिनिधींचा लोकप्रिय आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी भाईंदर मुंबई येथे कार्यशाळा घेण्यात आली. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी भाईंदर मुंबई येथे आयोजित करण्यात आलेल्या महिला जिल्हा परिषद सदस्या, पंचायत समिती सदस्या, महिला सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्या यांची सक्षमीकरण कार्यशाळा घेण्यात आली. यामध्ये सेलू व जिंतूर तालुक्यातील विविध पदांवर कार्यरत असणाऱ्या महिला मोठ्या संख्येने सहभागी होऊन उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचा समारोप सत्रासाठी राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा रेखा शर्मा, रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या सरचिटणीस रेखा महाजन, जयंत कुलकर्णी उपस्थित होते. शिबिरात राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा रेखा शर्मा यांच्या हस्ते सहभागी महिला भगिनींना प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला.
रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी भाईंदर मुंबई येथे महिलांना शिबिराची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सहभागी महिला भगिनींनी आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांचे जाहीर आभार मानले.
नळदुर्ग येथील प्राचीन आणि श्री प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र रामतीर्थ येथे दिनांक 15 डिसेंबर पासून राम सीता विवाह सोहळ्यास मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे.
नळदुर्ग येथील प्राचीन व श्री प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र रामतीर्थ येथे 15 डिसेंबरपासून रामसीता विवाह सोहळ्यास मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. विवाह सोहळ्याचा मुख्य कार्यक्रम 17 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता या ठिकाणी संपन्न होणार आहे. ऐतिहासिक नळदुर्ग शहराच्या इतिहासात पहिल्यांदाच यावर्षी श्री क्षेत्र रामतीर्थ येथे 15 ते 17 डिसेंबर 2023 या कालावधीत श्री क्षेत्र रामतीर्थचे महंत विष्णुप्रसाद शर्मा महाराज यांच्या संकल्पनेतून श्रीराम सीता विवाह सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यानिमित्त श्री क्षेत्र रामतीर्थ येथे अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी तिरुपतीसह देशातील विविध राज्यातील वेदशास्त्र संपन्न महाराजांना या ठिकाणी बोलवण्यात आले आहे. त्यांच्या मंत्रोच्चारात या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. 15 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजता श्री क्षेत्र रामतीर्थ येथे या सोहळ्यास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. यावेळी गोपूजा, गणपती पूजा, पुण्य वाचन, पंचगव्य प्राशन, दीक्षाधारण, अखंड दीपस्थापन, मंटप आराधन, विग्रह शुद्धी, अभिषेक, जलाधिवासम, प्रदोषकाल अर्चनम, धान्यधिवासम, शय्याधिवासम व पुष्पाधिवासम हे कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाले.
गोष्ठमसि नमस्ते अस्तु मामाहिगुंसे श्रीकसिनसि वज्रो नमस्ते अस्तु मामाहिगुंसे.
देव शकुने सामगायसि ब्रह्मपुत्र इव सवने शशकुंससि.
स्वस्ति नः शकुने अस्तु प्रतिनः सुमना भव.
फलनीर्या अफला अपुष्पायाश्च पुष्पिणे.
बृहस्पति प्रसौतास्तानो मुञ्च.
मुहूर्तोऽस्तु एतत् सुमुहूर्तकाले सूर्यादिमानां ग्रहाणामत्यन्त आनुकूल्य फलसिद्धिरस्तु. हस्तं हस्तं प्रक्षाल्य. ఓం కేశవాయ నమః. ఓం నారాయణాయ నమః. ఓం మాధవ.
श्रीराम विवाह सोहळ्यातील मुख्य कार्यक्रम श्रीराम सीता विवाह सोहळा 17 डिसेंबर रोजी पार पडणार आहे. हा क्षण अतिशय सुंदर, पवित्र, आपल्या डोळ्यांनी पाहण्यासारखा आहे. या सोहळ्यास नळदुर्ग शहर व परिसरातील रामभक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री क्षेत्र रामतीर्थाचे महंत विष्णुप्रसाद शर्मा यांनी केले आहे.
तुळजापूर तालुक्यातील मौजे येवती येथे पवित्र अशा भावार्थ रामायण ग्रंथातील ब्रह्मपत्र वाचन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे.
तुळजापूर तालुक्यातील मौजे येवती येथे पवित्र अशा भावार्थ रामायण ग्रंथातील ब्रह्मपत्र वाचन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. रामभक्तांना रामकथा सविस्तर श्रवण करता यावी म्हणून दररोज एक अध्याय याप्रमाणे 8 दिवस हा ब्रह्मपत्र सोहळा मोठ्या भक्तिभावाने सुरू आहे.
मौजे येवती येथे पवित्र अशा एकनाथ लिखित भावार्थ रामायण ग्रंथातील ब्रह्मपत्र वाचन व निरूपण सोहळा मंगळवार दिनांक 12 डिसेंबर रोजी प्रारंभ झाला असून 19 डिसेंबर रोजी या ब्रह्मपत्र सोहळ्याची सांगता होणार आहे. भावार्थ रामायण ग्रंथातील सुंदरकांडातील 26 ते 33 अशा 8 अध्यायांचे वाचन व निरूपण 8 दिवस होत असून रामभक्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. या रामकथेमुळे अवघा गाव परिसर राममय झाला असल्याचे दिसून येत आहे. पुरुषासह माता भगिनी मोठ्या संख्येने रामकथा श्रवण करत आहेत. हा ब्रह्मपत्र सोहळा पार पाडण्यासाठी रामभक्त गणेश तांबे, महेश गवळी, आदिनाथ शिंदे, सचिन गायकवाड यांच्यासह रामभक्त ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत.
उभा करतो. 100 योजने लांबीचा असणारा जो समुद्र आहे, 400 कोस लांबीचा समुद्र एकाच या ठिकाणी दमामध्ये मी घेऊन या ठिकाणी उड्डाण करून जाईन, असं बोलणं या ठिकाणी हनुमंतराय सीता मातेला करू लागले.
करोनी एकची उड्डाणा तुझ भेटवीन राम लक्ष्मणा वाहतो श्रीरामाची आणे करीना रोहन पृथ्वी भाती.
वा वा. हे माते, प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन सांगतो, एकाच उड्डाणामध्ये तुला 100 योजने लांबीचा समुद्र असणारा या ठिकाणी पार करून रामाची आणि तुमची गाठ घालून देतो. रामाची शपथ खाऊन मी तुला या ठिकाणी वचन देतोय, असं बोलणं या ठिकाणी आत्मविश्वासाचं बोलणं हनुमंतराय सीता मातेला करू लागले.
तुझ ज्ञाने ताची त्वरती राक्षस विरामासुरांसी वेगे मदपती राम.
चतुर्विद्यान्न करी भोजन यथेष्ट.
श्री गणेशाच्या चरणी वंदन करून प्रभू रामचंद्र, हनुमंतराय आणि श्रोते सज्जन या सर्वांना नतमस्तक होतो. रामकथेला सुरुवात झालेली आहे आणि इथं सीतामाता हनुमंतरायाला म्हणत आहे की हे माझे कंकण घे आणि तू लंकेमध्ये जाऊन चतुर्विध अन्नाचं सेवन कर. चतुर्विध म्हणजे चार प्रकारे आपण अन्न सेवन करतो. काही चोपून खाल्लं खातो, काही चाटून खाल्लं जातं, काही रस करून पिलं जातं आणि काही चावून खाल्लं जातं. अशा प्रकारे चतुर्विध अन्न जे आहे त्या चतुर्विध अन्नाचं सेवन तू माझं हे कंकण घेऊन त्या लंकेमध्ये जाऊन तू विकून असं तिथं आपले भूक भागव किंवा जेवण कर. सीतामाता हनुमंत.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एकदा वेळ झाली आहे ठळक बातम्यांची. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेच्या पंचकट्टा कार्यालयाचे पुरोहितांच्या मंत्रघोषात झाले उद्घाटन. यात्रा निर्विघ्नपणे यशस्वी होण्यासाठी श्रींचरणी केली प्रार्थना. डॉक्टर कोटणीस स्मारकाचे 2545 ऐतिहासिक पुस्तके केली सोलापूर विद्यापीठाकडे हस्तांतरित. संशोधनासाठी पुस्तकांचा विद्यार्थ्यांना होणार फायदा.
मोदी स्मशानभूमी जवळील रेल्वे बोगद्याचे काम होणार सुरू. 16 ते 19 डिसेंबर पर्यंत वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे रेल्वेने केले आवाहन. आणि छताच्या पंख्याला ओढणीच्या सहाय्याने विद्यार्थिनीने घेतला गळफास. होटगी रोडवरील शंकर नगरात घडली दुर्दैवी घटना. या बातमीपत्रात इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.